मी गणेश अने, वरिष्ठ सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी, शासकीय महाविद्यालय akola तथा सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक. येत्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना व माझ्या सुरक्षा रक्षकांना तसेच आस्थापनेतील अधिकारी वर्ग व कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, स्टाफ, नर्सेस यांना शुभेच्छा देतो. मी जवळपास maharashtra राज्य सुरक्षा महामंडळामध्ये पोलीस विभागातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक या पदावरून सेवानिवृत्त झाल्यानंतर आज जवळपास अडीच वर्षाची सेवा देतो आहे. सव्वीस अकराचा जो मुंबईवर हमला झाला होता, त्यानंतर शासनाला आवश्यकता वाटली की जेवढ्या काही अतिसंवेदनशील ठिकाणे आणि शासकीय कार्यालय आस्थापना आहेत तिथे आपले पोलिसांची सुरक्षा पुरवणे अत्यावश्यक आहे. परंतु पोलीस खात्याकडे उपलब्ध असलेल्या अपुऱ्या मनुष्यबळामुळे, अपुऱ्या म्हणण्यापेक्षा जो उपलब्ध मनुष्यबळ आहे त्यात इतक्या मोठ्या संस्थांना सुरक्षा व्यवस्था पुरवणे शक्य होत नव्हते. त्यामुळे maharashtra शासनाने एक आयोग नेमला आणि त्या आयोगानुसार दोन हजार दहामध्ये maharashtra राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम अस्तित्वात आला. या अधिनियमानुसार जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोलीस भरती होते त्या पोलीस भरतीमध्ये जी मुलं प्रतीक्षाधीन यादीमध्ये असतात, प्रतीक्षा यादीमध्ये असतात, त्यांना maharashtra राज्य सुरक्षा महामंडळ परस्पर त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करून त्यांना एस आर पी प्रशिक्षण देतात पंचेचाळीस, आणि त्यानंतर या सर्व सुरक्षा रक्षकांचं प्रशिक्षण झाल्यावर डिप्लॉयमेंट होत असते वेगवेगळ्या आस्थापनेच्या मागणीनुसार. आज वैद्यकीय महाविद्यालय येथे akola येथे मागील महिन्यापर्यंत फक्त चौपन्न सुरक्षा रक्षक नियुक्तीस होते, परंतु आस्थापनेचा विश्वास वाढल्यामुळे आणि त्यांना maharashtra राज्य सुरक्षा महामंडळाचं कामकाज आवडल्यामुळे त्यांनी अतिरिक्त मनुष्यबळाची मागणी केली. आज मितीस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे एकूण शहाण्णव सुरक्ष सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त अतिविशेषोपचार रुग्णालय शासकीय महाविद्यालय akola येथे सुद्धा पंचावन्न वेगळी maharashtra राज्य सुरक्षा महामंडळाचे सुरक्षा नियुक्त रक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय akola येथे नियुक्तीस असलेल्या शहाण्णव सुरक्षा रक्षकांपैकी छत्तीस महिला सुरक्षा रक्षक पुरुष सुरक्षा रक्षकाप्रमाणे आपलं कामकाज करीत आहे.
आणि त्यासुद्धा सक्षम आहेत. त्यांनी सुद्धा एस आर पीचं खडतर असं प्रशिक्षण केलेलं आहे. त्यांचे अनुभव महिला सुरक्षा रक्षकांचे ते आपल्याला यानंतर कथन करणार आहेत.
नमस्कार, मी प्रिया फुलझेले. मी maharashtra सुरक्षा बलामध्ये येत्या गेल्या आठ वर्षापासून कार्यरत आहे. मी जन अभियान न्यूजच्या सर्व दर्शकांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त माझ्या सर्व महिला सुरक्षा रक्षकांकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शासकीय महाविद्यालयामध्ये आमचे maharashtra सुरक्षा ची टीम म्हणजे एकूण शहाण्णव रक्षक आहेत, त्यामध्ये छत्तीस महिला सुरक्षा रक्षक आहेत. ज्याप्रमाणे पुरुष वर्ग काम करतोय त्याचप्रमाणे आमच्या महिलाही त्यांच्या बरोबरीत काम करतात आणि कोणत्याही अडीअडचणी आले तर आम्ही येणारे जे रुग्ण आहेत त्यांचे नातेवाईक त्यांना सपोर्ट करतो. प्रत्येक वेळेस त्यांना सौजन्याने भा म्हणजे भाषा बोलून किंवा त्यांना लागली ती माहिती देऊन आम्ही त्यांचा सपोर्ट करतो.
मी महिला कल्पना धनराज लांबट, दोन हजार सतरापासून आठ वर्ष झाले मला इथे जी एम सी अकोलाला मी कार्यरत आहे. आमचे काम एवढे आहे की लोकांना मदत करणे आणि इथले जे स्टॉफ आहे कर्मचारी गव्हर्मेंट त्यांना सुरक्षा पोहोचवणे हे आमचं काम आहे. पण कोणतेही काम करत्या वेळेस अडचणी तर येतातच, पण कोविड काळामध्ये आम्हाला ह्या अडचणीला मात करावं लागले आम्हाला, कारण कोविड असा काळ होता की त्यावेळेस रुग्णांजवळ एक बी नातेवाईक ठेवता येत नव्हतं. त्यावेळेस आम्हाला त्यांची पण समजूत घेऊन त्यांना पण त्यांच्या भावनाला न दुखवता आम्ही आमचे कर्तव्य पार पाडलेले आहे. Jan Abhiyan news प्रेक्षकांना माझ्याकडून शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
मी महिला सुरक्षा रक्षक आशा वामन राठोड, जी एम सी akola येथे कार्यरत असून Jan Abhiyan News व एम एस एफ दलातर्फे सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
सुरक्षा रक्षक जिजा किशोर इंगळे. maharashtra सुरक्षा बलाची ही स्थापना सव्वीस अकरा दोन हजार आठ ह्या हल्ल्यानंतर करण्यात आली. त्याच्या त्यानंतर ही ह्या फोर्सची स्थापना करण्यात आली. maharashtra सुरक्षा बल ही सिक्युरिटी फोर्स नसून एक स्पेशल फोर्स आहे आणि आमचे जे सुरक्षा कर्मचारी आहे हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आहेत आणि ते त्यांचं कर्तव्य चांगल्या प्रकारे बजावतात. जन अभियान न्यूजच्या सर्व दर्शकांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
मी महिला सुरक्षा रक्षक लिंदा संजयराव मेश्राम, maharashtra सुरक्षा बलामध्ये महिला सुरक्षा रक्षक या पदावर कार्यरत असून आमचे ध्येय हे आस्थापनेमध्ये उच्च प्रतीची सुरक्षा पुरविणे असून आम्हाला कायद्याने लोकसेवक म्हणून कवच पुरवले आहे. सुरक्षा पुरवित असताना आस्थापनेमध्ये अनुचित प्रकार घडू नये म्हणून काळजी घेणे, तसेच एखाद्या व्यक्तीला एखादा व्यक्ती गुन्हा करीत असेल तर त्याला पोलिसांच्या ताब्यात देणे आणि तसेच शांतता प्रस्थापित करण्यासाठी अल्पबळाचा वापर करणे इत्यादी अधिकार आम्हाला दिलेले आहेत. आणि आम्ही सर्व नातेवाईकांशी तसेच डॉक्टरांवर हल्ले होऊ नये याचीसुद्धा काळजी घेतो, नातेवाईकांशी सौजन्याने व्यवहार करतो आणि सुरक्षा प्रदान करतो. आणि जन अभियान न्यूजच्या सर्व दर्शकांना maharashtra सुरक्षा बलाच्या सर्व परिवारातर्फे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी जया कुणाल डांगटे आणि आपणा सर्वांना पहिले तर प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि जनयात्रा न्यूज व आमचे बाउन्सर टीमकडून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासनं बाउन्सर, लेडी बाउन्सर म्हणून कार्यरत करत आहोत आणि वे जिथे वेगवेगळ्या वि म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जिथेही समजा इव्हेंट्स किंवा सामाजिक उपक्रम होत राहतात तिथं आम्ही लेडीज बाउन्सर म्हणून जातो आणि ही संकल्पना अकोल्यामध्ये नवीनच आलेली आहे. पण आज प्रत्येक क्षेत्रात महिला कुठंच कमी नाही आहेत हेच आम्हाला दाखवून द्यायचं आहे की बा आम्ही स्वतःची रक्षा करता करता दुसऱ्यांची सुद्धा करतो आणि जिथेही कुठं we programme, उपक्रम, इव्हेंट्स वगैरे असतात तिथं ज्या महिला सेलिब्रिटी येतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रकारची हानी पोहोचू नये यासाठी आम्ही सुसज्ज असतो.
नमस्कार, माझं नाव नेहा प्रकाश डंबेलकर आहे. आम्ही लेडी बाउन्सर म्हणून नेहमी काम करतो. आता अकोल्यामध्ये एका शॉपचं उद्घाटन होतं ज्वेलर्सच्या, तिथे स्वप्नील जोशी आले होते आणि तिथेसुद्धा आम्ही त्यांची लेडी बाउन्सर म्हणून खूप छान त्यांना सुरक्षित व्यवस्था दिलेली आहे. तिथे आम्ही खूप छान काम केलेलं आहे आणि असे बरेचसे इव्हेंट आम्ही अकोल्यामध्ये लेडी बाउन्सर म्हणून काम करतो. आणि आजकाल स्त्री ही कोणत्याच क्षेत्रात कमी नाही आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये उच्चच आहे आणि प्रत्येक स्त्री ही प्रत्येक कामात किंवा ऑफिसमध्ये कुठेही आहेच. आणि जन अभियान न्यूजतर्फे व माझ्या पूर्ण बॉक्सर टीमतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मैं Abdul Rashid, C R P F retire, Bhopal. सभी भारतीयों को प्रजासत्ताक दिन की मुबारकबाद. Jan Abhiyan news की तरफ से ढेरों सारी तमाम भारतीयों को मुबारकबाद.